एक ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कोथरूड येथील मातंग समाज सेवा ट्रस्टच्या वतीने विजय बापू डाकले यांच्या संकल्पनेतून अण्णाभाऊ साठे वाचनालय या प्रेरणादायी उपक्रमाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. उद्घाटन सोहळा माननीय नगरसेवक चंदू शेठ कदम, माननीय नगरसेवक किशोर शिंदे यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आला. यावेळी विविध पक्षांचे नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांचा संघर्षमय जीवनप्रवास, त्यांचे सामाजिक योगदान आणि साहित्य क्षेत्रातील क्रांतिकारक कार्य यावर प्रकाश टाकला. त्यांनी लिहिलेल्या फकीरा, वारणेचा वाघ, चिखलातील कमळ यांसारख्या साहित्यकृतींमधून त्यांनी समाजाच्या दुःखदायक वास्तवाचे दर्शन घडवले आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली, असे वक्त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. या प्रसंगी माननीय नगरसेवक बंडूशेठ केमसे, भाजपा नेते संदीप बुटाला, दिलीप वेडे पाटील, निलेश कोंढाळकर, नवनाथ जाधव, भीम महोत्सव समिती कोथरूडचे नामदेव ओवाळ, सिद्धार्थ उजागरे, बाळासाहेब खांकाळ, अमोल जगताप, Republican Party of India Athawale चे जितेश दामोदरे, पतित पावन संघटनेचे श्रीकांत शिळीमकर, दादा खरात, जेजुरीकर, गजानन थरकुडे, भगीरथनामा वृत्तपत्राचे संपादक दीपक सागर, पत्रकार विनोद बचुटे, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार विशाल सरवदे, गंगाधर ओव्हाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास उपस्थितांनी हजारो नागरिकांनी मिसळचा स्वाद घेतला. वाचनालय हा केवळ पुस्तकांचा संग्रह नसून विचारांचा प्रकाशस्तंभ आहे, असे विजय बापू डाकले यांनी यावेळी नमूद केले. अण्णाभाऊंचा वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी हे वाचनालय मोलाची भूमिका बजावेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. समारंभात उपस्थितांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संयोजकांनी अत्यंत सुरळीतपणे पार पाडले. हा उपक्रम समाजाला प्रेरणा देणारा ठरावा आणि तरुण पिढीने वाचन संस्कृती जोपासावी, अशी अपेक्षा सर्वांनी व्यक्त केली. पत्रकार विनोद बचुटे.